शिर्डीच्या साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्याने भाविक साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. अशाच एका साई भक्ताने साईचरणी देणगी स्वरूपात 648 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट साईंच्या चरणी अर्पण केलेला आहे. या सोनेरी मुकुटाची किंमत 42,80,000 रुपये इतकी असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण जडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने संस्थानाला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली आहे.
एका साई भक्ताने 652 ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे 42,80,000 रुपये आहे. आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.